Hello, good evening. हे बघा, आता मी तयार मस्तपैकी तयार झाली आहे. आपली ट्रेडिशनल खणाची साडी. ॲक्च्युली तिथे ट्रेडिशनल घालायचं आहे महिला मंडळामध्ये. तर मी मस्तपैकी माझं ट्रेडिशनल घातलं आहे. खुशी आहे, नंतर घालेल. फोटोशूट करताना नथ आणि ते नंतर घालणार. हे बघा, कशी वाटली गळ्याच्या दिसून. <laughs> अशी आमची तयारी झाली आहे. ॲक्च्युली मी ना जेवली आणि मला खोकला आहे ना, म्हणून मी खोकल्याचं औषध घेतलं आणि झोपली. झोपली तर डायरेक्ट पाच वाजता उठले. मग कामं हे ते, मग मी म्हटलं आता शूट करत बसते तर फार टाईम होईल. त्याच्यापेक्षा मी पटापट मस्तपैकी तयारी केली. म्हटलं चला तर बाहेर जायच्या आधी एकदा दाखवावं. चला तर आता आपण जाऊया महिला मंडळमध्ये आणि मस्त मस्त कार्यक्रम एन्जॉय करूया. बारी बारी ये गाए तुम. अशा प्रकारे होता फॅशन शो. हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे शॉर्टमध्ये, नक्की जाऊन बघा. आज आम्ही दोघी जणी पूर्ण होस्ट म्हणून आम्ही मागे बसलो. अशा प्रकारे झाला आहे तिसरा राऊंड. हे ना, हे बघा, ही पण आहे. तिसरा राऊंड ना. अशा प्रकारे झाला आहे तिसरा राऊंड. आता बघू विजेता कोण होणार. आम्ही जाऊ जाऊ आपण जेवायला जाऊ.
भाग्यश्री हटके, भाग्यश्री बहुत ही सुंदर तरीके से इन सबने डांस किया था। भाग्यश्री ने सबके लिए ज्वेलरी इंतजाम किया था, सबके लिए ज्वेलरी लेकर आई थी भाग्यश्री। वो बोली मैं ही लेके आऊंगी सबके लिए। ओके, नेक्स्ट बबी।
झालं आहे. आम्हाला पण थोडं वेगळं वाटलेले, आले वेगळे. काही नाही, जाऊ द्या. नेक्स्ट टाइम अजून वेगळे येते बहुतेक. असं असेल की नेक्स्ट टाइम आम्ही पण असू. <laughs> आम्ही मागे बसलो फोटोशूटसाठी. तुला कसं वाटलं?
अच्छा, वीडियो है, हाँ छान वाटलं।
हे नेक्स्ट टाइम तू राहणार रंजू?
रंजू। हा पक्का.
लीना तर पक्का राहा.
कसं येणार?
ये मॅडम. हा थांबा, ही पण राहील. नेक्स्ट टाइम लीना पक्का राहणार हो. आता आम्ही चाललो आहोत जेवायला. आम्ही पटकन पळतो, नाही तर जागा नाही भेटत. ते हा बघा आमचा किती छान असा क्लब. ही माझी बेस्टी म्हणून मी हिच्यासोबतच राहते. आणि आमची जोडी कशी वाटली तुम्हाला आमची जोडी कमेंट करून सांगा. आहे आणखी व्हिडिओ थांबलो, पण आम्ही जातो पटकन पुढे.
करते हैं पूजा हम लोग, मिस मत करो बोल के गया श्रावण का है ना.
हा हा हा
ये लो, लेके जा सकते हो. एक मिनट में अनाउंस करो मैडम, आप देंगे एक.
आणि हे पण काढून बिर्याणी
नहीं नहीं, बस थोड़ा एक वाला दे दीजिए, भाजी वाला एक.
मला दोन.
बस बस.
Thank you.
बनवून आले.
हे बघा, इतकं छान जेवण. काय जेवण आहे का? व्हेज पुलाव, पुरी, गुलाबजाम आणि पनीर रायता. प्रगतीचा पनीर मी खाणार. काय जेवण प्रगती?
मस्त.
मस्त आहे ना? छान आहे. पनीर तर खूप छान आहे.
पनीर खूप छान आहे, बिर्याणी पण खूप छान आहे.
खूप छान आहे. तर कोणाला जेवायचं असेल तर ऑर्डर द्यायची असेल जेवणाची तर छान आहे सांजा चुलामध्ये. सध्या बंद आहे. आम्ही पटकन आलो आणि तिघी जेवायला बसलो. बाकीचे यायचेत आमचे. तुम्हाला एक बाय. भरपूर जण आहे अजून मागे. आम्ही मनालीला खूप मिस करत आहोत.
हम लोग सब नहीं आए ना, इसके लिए पिक्चर
करतायत ना miss? Miss you Manali.
Hello Manali. Miss you Manali. नहीं कर रही हूँ.
<laughs> Manali, आम्ही तुझ्या वाटेचा एक एक गुलाबजाम एक्स्ट्रा घेतला आहे आणि तो आम्ही खाणार आहोत.
मैडम बहुत गर्मी है.
पैर ऊपर ले पहला तुम वो साड़ी के अंदर
पैर ऊपर ले हवा आएगी, पैर ऊपर ले हवा आएगी,
साड़ी के अंदर
हे इकडे बसले पल्लवी, मानसी.
पैर ऊपर ले हवा आएगी. ऐसा जगह बैठा दो.
हा,
रेखा
ब्लॉक टाकता येते आता.
सगळ्यांनी पोट भरून जेवा. आपल्याला बिल बिल नाही द्यायचंय.
आप लोग मैडम केयरफुल.
याच्या फक्त टेबल खुर्च्या का वाटलं सांजा चुलाच्या.
हे आहे सांजा चुलाचं सेल्फी पॉईंट. ए या बेटा बेटा, ही आहे लीना.
नको आता तोंड बघा ना आमचं.
हाय.
एक
ये हमारे ब्रिटिश है, बहुत अच्छे, हाँ, दिखते, बहुत अच्छे ब्रिटिश थे.
दिखता भी नहीं है हमको, दिखता भी नहीं है. हमको टैक्स मांगता है.
टैक्स चाहिए और फिर हमने उन्हें जो कोई अभी नहीं है.
और तो मेरे पास ड्रेस भी तो नहीं है, मेरे पास ड्रेस भी तो नहीं है.
बहुत अच्छा हाँ? ना, नहीं, ये हमारे हमारे ब्रिटिश है, इंडिया के ब्रिटिश है ये.
नहीं, I want भारी.
चलिए,
आम्ही दोन तास थांबलो तिच्या घरात.
कविता गेली का?
फायनली मी आली आहे घरी. आणि तुम्हाला कसा वाटला आमचा माझा व्हिडिओ? आणि आम्ही भरपूर एन्जॉय केलं. खूप छान असं जेवण होतं, तुम्ही तर बघितलं असेल. छान जेवणही झालं, सगळं झालं. मी घरी आली, घरी येऊन बघते तर आरू झोपली आहे, कारण की ती मला सोडून राहत नाही, पण आज राहायची तर ती झोपली आता. तर म्हटलं चला आता घरी जायचं, व्हिडिओ एंड करायचा. आणि आता वाजले आहेत साडे दहा, भरपूर टाईम झाला आहे. आणि अं, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून काय कंटेंट म्हणजे आणखीन काय काय कसे कसे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल की काय, थोडंसं मला इम्प्रूव्ह करा आणि एक कमेंट तर करा हो. आम्ही ट्राय करतोय छान अशी व्हिडिओ काढायला. आणि I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडला असेल आजचा. आणि तर चला मग, आणि भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि उद्याच्या व्हिडिओसाठी तयार राहा, उद्या आणखीन काहीतरी नवीन. तर चला bye, good night, sweet dream, शुभरात्री, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. बाय.